ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून साजरा केला आनंद. महायुतीचे आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्य सरकारमध्ये राज्यमंत्री पदाची शपथ घेताच पुसदमधील नाईक चौकात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून व पेढे वाटून आनंद साजरा केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी युवा आमदार इंद्रनील नाईक यांना मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिल्याबद्दल महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारचे आभार मानलेत. मागील बहात्तर वर्षांपासून नाईक परिवारांची अविरत जनसेवा आणि या निवडणुकीत आमदार इंद्रनील नाईक यांना मिळालेले प्रचंड मताधिक्य यामुळे इंद्रनील नाईक यांना मंत्रिपद मिळावे यासाठी मतदारसंघातील महायुतीचा प्रत्येक सहकारी उत्साहित असल्याचे मत इंद्रनील नाईक मित्र परिवाराचे प्राध्यापक नरेंद्र जाधव यांनी यावेळेस मांडले. याप्रसंगी अमोल म्हस्के, अक्षय राठोड, गजानन टारफे, देवानंद जांबुतकर यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.